नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता तुमच्या सुद्धा खात्यामध्ये तुम्ही थंबनेलवरती बघितलेच असाल, तुमच्या सुद्धा खात्यामध्ये इथे पैसे जमा झालेले असेल. तर पी एम किसानचा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अखेर आज जमा झालेला आहे. तर जे की पी एम किसानचा हप्ता जर तुम्हाला मिळाला जर नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. वीस वीस तारखेला वीस जूनला जे की पी एम किसानचा हप्ता आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात इथं जमा झालेला आहे. त्या पाठोपाठच आता नमोचा सुद्धा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या डीबीटी खात्यामध्ये इथं जमा होईल. त्यानंतर आता ज्या ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचा हप्ता मिळाला जर नसेल तर अशा शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आता ज्या शेतकऱ्यांची के वाय सी बाकी राहिलेल्या होत्या तर अशा शेतकऱ्यांना हा जो पी एम किसानचा हप्ता आहे तिथं त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. तर आता जे काही उर्वरित शेतकरी बाकी राहिलेले आहेत, ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केलेली आहेत, त्यानंतर दुसरी मेन गोष्ट म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढलेला आहे तर अशा जेवढे की फार्मर I D card ज्यांचे अप्रूव्हल झालेले आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पी एम किसानचा वीसवा हप्ता अखेर इथं सर्व शेतकरी बांधवांच्या डीबीटी खात्यामध्ये ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे त्यामध्ये तुमचा पी एम किसानचा वीसवा हप्ता इथं जमा करण्यात आलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढलेले नाही तर अशा शेतकऱ्यांना पी एम किसानचा हप्ता इथं मिळालेला नाही. त्याचप्रमाणे नमोचा हप्ता सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होणार नाही. तर सर्व शेतकरी बांधवांनी नोंद करून घ्यायची आहे. तर पी एम किसानसाठी फार्मर I D card असणे आवश्यक आहे. पी एम किसान, त्याचप्रमाणे पी एम किसान, त्यानंतर नमो शेतकरी, पीक विमा अशा जर विविध योजनांचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला आता फार्मर I D card असणे आवश्यक आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पी एम किसानचा वीसवा हप्ता इथं जमा झालेला आहे. तुमच्या खात्यामध्ये वीसवा हप्ता जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर आजपासून पी एम किसानचा वीसवा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा झालेला आहे. त्यानंतर पात्र शेतकऱ्यांची यादी कशा पद्धतीने पाहायची आहे तर पी एम किसानची पात्र शेतकऱ्यांची यादी सुद्धा अपडेट झालेली आहे. तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर ते व्हिडिओ जर तुम्ही बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. Thank you.